प्रभाग क्रमांक 26 मधील विविध वसाहतींमधील रहिवाशांनी पालिका आयुक्तांची भेट घेऊन अनेक गंभीर समस्या मांडल्या आणि तातडीनं याचं निराकरण करण्याची जोरदार मागणी केली.
प्रभाग क्रमांक 26 मधील विविध वसाहतींमधील रहिवाशांनी गंभीर स्वरूपाच्या विविध नागरी समस्यांसंदर्भात माजी नगरसेविका तथा भाजप अनुसूचित जाती जमाती प्रदेश कार्यकारिणी सदस्या राजश्री चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली शुक्रवारी पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिलं. प्रभाग क्रमांक 26 मधील Dwarkanagar, heritage farm, precision colony, Ratnamanjiri Nagar, Pataliputra Nagar, Parmeshwar Nagar, bank colony, Korevasti, Kalyan Nagar भाग 2, राऊत वस्ती आदी भागातील घराघरात अतिवृष्टीमुळं मोठ्या प्रमाणात पाणी शिरलं असून मैला मिश्रित पाणी साचून राहिल्यानं मच्छरांचा मोठ्या प्रमाणात फैलाव होऊन डेंग्यू, मलेरिया यासारख्या घातक आजारांना इथल्या रहिवाशांना सामोरं जावं लागत आहे. आपत्कालीन कक्षाशी संपर्क साधूनही उपयोग होत नसून ड्रेनेजची कामं सुरू असल्यानं रस्त्यांची पुरती वाट लागली आहे. यामुळं अनेक जण पडत आहेत, जखमी होत आहेत. खराब रस्ते, बंद लाईट आणि घरासह आजूबाजूला साचलेल्या पाण्यामुळं जणू नरक यातनाच भोगाव्या लागत आहेत, अशा भावना यावेळी संतप्त रहिवाशांनी इन सोलापूर न्यूजशी बोलताना व्यक्त केल्या.
आम्ही बँक कॉलनीमध्ये राहतो, ज्ञानेश्वर नगर बँक कॉलनीमध्ये. आमच्या तिथे 25 वर्ष, 25 ते 30 वर्ष, माझ्या लग्नाच्या आधीपासनं पूर्ण रस्ता नाही, रस्त्यावर खड्डे आहेत. माझे स्वतः मिस्टर हँडिकॅप आहेत, त्यांना गाडीसुद्धा चालवायला येत नाही. पूर्ण रस्ता असं इनबॅलेन्सिंग आहे, जेणेकरून त्यांना स्वतःला तरी गाडी चालवता यायला पाहिजे. कारण आता माझ्या आमच्या कधी हे आमचे सर वगैरे आहेत, त्यांनी त्यांच्या आधीपासून राहिलेले आहेत, तेव्हापासून रस्ता नाही, पाण्याची सोय नाही. पाणी तर आम्हाला 2-2 4-4 इंची पाईप आहे, पाणी येत नाही वेळेवर. पुन्हा पाण्याचा प्रॉब्लेम पण आहे, रस्ते नाही आहेत.
गेल्या 25 वर्षापासून आम्ही तिथे स्थायिक आहेत. एक तर पहिली महत्त्वाची मुद्द्याची गोष्ट म्हटलं तर आमचं द्वारकानगर हे नाव महापालिकेमध्ये नाही आहे म्हणतात. तिथला कुणाचाही टॅक्स आतापर्यंत थकलेला नाही आहे, नोंदच नाही आहे महानगरपालिकेला. आता प्रत्येकाच्या घरामध्ये एक 20 घरं पाण्यामध्ये असे डुबलेले आहे, गुडघ्यापर्यंत प्रत्येकाच्या घरात पाणी होतं. महापालिका येत नाही, प्रशासन येत नाही, कुठलंच काही शासन आमच्याकडे लक्ष देत नाही. दरवर्षी पाऊस पडतोय, दरवर्षी हीच परिस्थिती आहे. पण ह्याच्यावर काही ना काहीतरी उपाय शेवट लास्ट म्हणजे हे पाणी परत नाही थांबायला.
हे आहे ना ड्रेनेजचं पाणी सगळं बुद्धविहारामध्ये असं तळ साचल्याने साचले, घरांनी सगळं पाणी घुसलंय, सगळं असं मच्छर, असं डेंग्यू मच्छर, असं इतकं आजारी पडलेत लोक की विचारू नका, असं झालंय.
माझी सून आजारी पडले, जेवण करी नाही माझी सून घरात. बघा तुम्ही तिथं या राहायला, तुम्ही आम्ही तुमच्या बंगल्यात राहता, तुम्ही आमच्या बंगल्यात
आणि आता धम्मचक्र परिवर्तनाचा आता दसरा जवळ आलाय, त्या बुद्धविहारामध्ये असं कार्यक्रम करायचं म्हणलं तर मुसीबत झालंय.
ह्यांनी येऊन राहू ते आमच्या घरात.
आणि तिथं लाईटीची सोय पाहिजे, बुद्धविहारामध्ये लाईटीची सोय पाहिजे आणि फरशीचा गट्टूचं हे पाहिजे.
अहो काय किती सहन करून घ्यायचं? 3 वर्ष झालं नुसतं येता बघून.
तर सर्व गटरचं पाणी, गटरमधलं पाणी आपोआपच वर यायला आहे. येऊन आमच्या घरासमोर सर्व संडास पाणी सर्व आलंय आणि लाईट नाही, नळ नाही, रोड नाही. आणि आमच्या घरासमोर आता कट्ट्यावर साप फिरते.
जरा सुद्धा सोय नाही आमच्या सध्याला जायला यायलाच काही जागा नाही. तर हे बसवलं तर काम बसवलं, त्याच्यावर हे जर लाईट लावतो म्हणले, फोकस नाहीच लावले. लावतो म्हणतात, तिकडे बघताय ते तिकडे जाते, कोण पण येत नाही तिथं बघायला. आता तुम्ही आला तर अक्षरशः आम्ही तिथं राहून तसं पुढं सर्व असं पाणी थांबलं, सर्व संडास दिसते घरासमोर. काल बघितलं बघा, चव्हाण साहेब बघितलेत बघा, ते परत दुसरे साहेब पण आले होते, त्यांनी पण बघितले बघा. तिथं कसं राहावं कसं करावं हे काहीच कळेना आम्हाला.
कॉलनीत जवळपास 92 पासून राहतोय, तरी अजून आमच्याकडे सुविधा नाहीत. त्यावेळेला 2.5 इंची पाईपलाईन टाकलेली आहे, तीच आहे. त्यावेळेला घरं कमी होती, आता घरं जास्त झालेली आहेत. आणि रोडची तर अवस्था इतकी दुरावस्था आहे की विचारायचं नाही. आता ते आमच्या वहिनी म्हणल्यासारखं बरेच आमच्याकडे वयोवृद्ध लोक आहेत, एक जण हँडिकॅप आहे. गाड्या पाऊस जर पडला तर आम्हाला गाड्या नेणं म्हणजे मुश्किलचं काम आहे. आणि टॅक्स म्हणलात तर आमच्या एरियातला टॅक्स हा पूर्णपणे 100% भरला जातो. एक जणी टॅक्समध्ये दरवर्षीच्या वर्षाला टॅक्स जो आहे तो क्लिअर आहे सगळ्यांचा. त्यामुळं आणि सगळ्यात जुनी सोसायटी आमची आहे, तरी आमच्याकडे आता सुविधा नाही.
दरम्यान माजी नगरसेविका राजश्री चव्हाण यांनी प्रशासनाकडून होत असलेल्या टोलवाटोलवीबद्दल तीव्र नाराजी व्यक्त करताना सध्याची परिस्थिती पाहिली तर नागरिकांना जगणं मुश्किल झालं आहे. प्रशासनानं तातडीनं या भागातील समस्यांचं निराकरण करावं अशी जोरदार मागणी यावेळी त्यांनी केली.
आत्ताच आपल्या इथल्या जनते सर्व उद्धवनगर, द्वारकानगर, पाटलीपुत्रनगर व इतर माझ्या भागातील सर्व इतक्या म्हणजे परिस्थिती बेकार आहे. जवळजवळ मी आज आठवडाभर झालेला आहे तिथं रात्रीच्या 10-10, 1:30-1:30 वाजेपर्यंत आम्ही यंत्रणा सुद्धा आपत्कालीनच्या यंत्रणा बोलून तिथं काम चालूच आहे आम्ही. आणि आजपर्यंत इथले अधिकारी जे लोक आहेत शासनाचे ते डौलाटोली करते ते आणि फोन करते की आम्ही पाठवलं मॅडम, पाठवलं असं म्हणून सांगते. नागरिकांच्या आम्हाला बसू देणार एवढे फोन आले, कारण का आम्ही स्वतः जाऊन पाहणी केलं तिथं, तर त्यांना राहणं मुश्किल झालं आहे, त्यांना जगणं मुश्किल झालेलं आहे. यासाठी आम्ही आज आयुक्त साहेबांना निवेदन द्यायला आलो की तातडीने यांची कामं व्हाव्यात. ड्रेनेज लाईन तर व्यवस्थित केलेली नाही आहे, ते कुठल्या निधीमधून केलेलं आहे, पण ते जे जे ठेकेदार आहे यांना सुद्धा त्यांनी ताकीद द्यायला पाहिजे आणि ते व्यवस्थित पाण्याचा निचरा वगैरे करून द्यायला पाहिजे. एवढीच मी माझ्या नगराच्या वतीने आणि सर्व जनतेच्या वतीने मी आयुक्तांना पत्र देणार आहे.
जुळे सोलापुरातील भागातून पालिकेला 100% कर भरूनही नागरी सुविधा मिळत नाहीत. नागरी समस्यांसंदर्भात सातत्यानं दिरंगाई होत असल्यानं आता सहनशीलता संपत आली आहे. आमच्या सहनशीलतेचा अंत पाहू नये, अन्यथा पालिकेवर प्रचंड संख्येनं नागरी मोर्चा काढावा लागेल असा इशाराही या निवेदनाच्या माध्यमातून संतप्त रहिवाशांनी दिला.